सातत्याने होत असलेल्या पावसामुळे जायकवाडी धरणात प्रतिसेकंद तीन लाख क्युसेस पाण्याची आवक होत असल्याने रविवारी जायकवाडी धरणाच्या आपत्कालीन नऊ दरवाजासह सर्वच्या सर्व सत्तावीस दरवाजे उघडून गोदावरी नदीत तीन लाख वीस हजार क्युसेसचा विसर्ग सुरू करण्यात आला. परिणामी गोदावरी नदीला महापूर आला. अचानक जायकवाडी धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवल्याने शहरातील मेन रोड, संतनगर, परदेशीपुरा, कहारवाडा, गागाभट्ट चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर, अण्णाभाऊ साठेनगर या भागात पुराचे पाणी शिरले. पूर परिस्थिती लक्षात घेता स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करत शहरातील सकल भागातील व्यापारी दुकानदारांना दुकाने रिकामी करण्याचे आवाहन करता शहरात एकच धावपळ सुरू झाली. संभावित पूर परिस्थितीमुळे शहरात हाहाकार उडाला. दरम्यान शहरातील सकल भागातील शेकडो लोकांचे नागरिकांचे प्रशासनाकडून स्थलांतर करण्यात आले. जायकवाडी धरणातून तीन लाख वीस हजार पाण्याच्या विसर्गामुळे बीड जिल्ह्यातील शहागड शहरात गोदावरीचे पाणी शिरल्याची माहिती मिळत आहे. मात्र पैठण तालुक्यातील गोदाकाठच्या लगतच्या असलेल्या अनेक गावात पाणी शिरल्याने शेकडो एकर शेतीचे नुकसान झाल्याची अधिकृत माहिती मिळत आहे. इतकेच नव्हे तर पाटेगाव पुलावरून पाणी फिरल्याने पैठण शेवगाव वाहतूक बंद करण्यात आली. दरम्यान गोदावरी नदीत केला जाणाऱ्या विसर्गाच्या अनुषंगाने स्थानिक प्रशासन ॲक्शन मोडवर आले असून आवश्यक त्या उपाययोजना राबवत असल्याचे दिसून आले. दरम्यान गोदाकाठच्या गावांना नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले असून धरणातून कोणत्याही क्षणी विसर्गात वाढ केली जाऊ शकते, अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या सूत्रांनी दिली. संततधार पावसामुळे जायकवाडी धरणाचे दरवाजे कमी अधिक प्रमाणात उघडेच ठेवून गोदावरी नदीत विसर्ग सुरूच असताना शनिवारी सत्तावीस सप्टेंबरपासून धरणातून विसर्गात वाढ करण्यात आली. इतकेच नव्हे तर रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी धरणाचे आपत्कालीन नऊ दरवाजासह सर्वच्या सर्व सत्तावीस दरवाजे उघडून तब्बल तीन लाख वीस हजार क्युसेस पाण्याचा गोदावरी नदीत विसर्ग केल्यामुळे शहराच्या मेन रोड, संतनगर, परदेशीपुरा, कहारवाडा, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गागाभट्ट चौक, नगर परिषद रोड, अण्णाभाऊ साठेनगरसह इतर सकल भागात पूर परिस्थिती निर्माण झाल्याने एकच खळबळ उडाली. प्रशासनाच्या सूचनेनुसार सकल भागातील व्यापारी दुकानदारांमध्ये सामान हलवण्यासाठी एकच हाहाकार उडाला. पूर परिस्थिती लक्षात घेता शहरातील सकल भागातील शेकडो नागरिकांचे सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्यात आले.
दरम्यान गोदावरी नदीचे पाणी पाटेगाव पुलावरून फिरल्याने पैठण शेवगाव वाहतूक बंद करण्यात आली आहे. इतकेच नव्हे तर बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोदाकाठच्या लगतच्या शहागड शहरात पुराचे मोठ्या प्रमाणात पाणी शिरल्याची माहिती मिळत आहे. पैठण तालुक्यातील गोदावरी लगतच्या अनेक गावात पुराच्या पाण्यामुळे अक्षरशः हाहाकार उडाल्याचे चित्र निर्माण झाले. विशेष म्हणजे गोदाकाठच्या शेकडो एकर शेतीमधील पिके वाहून गेल्याचे वृत्त मिळत आहे. इतकेच नव्हे तर कोणत्याही क्षणी विसर्गात वाढ केली जाऊ शकते अशी माहिती पाटबंधारे विभागाच्या सूत्रांनी दिली. दरम्यान सन दोन हजार सहामध्ये महापुराची झळ सोसणाऱ्या पैठणकरांमध्ये मात्र दहशतीचे वातावरण निर्माण झाल्याचे निदर्शनास आले आहे. SAMBHAJINAGAR Samachar न्यूज चॅनलसाठी सुनील टाक.
आपल्यासोबत पैठण शहराचे राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष जितू परदेशी साहेब आहेत. परदेशी साहेब, आपले SAMBHAJINAGAR Samachar चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज पैठण शहरामध्ये जायकवाडी धरणाचं जे काही पाणी सोडण्यात आलेलं आहे दोन लाख साठ हजार क्युसेस, तर त्या पाण्यामुळं आज पैठण शहरामध्ये अनेक भागामध्ये पाणी घुसले, बऱ्याचशा भागामध्ये नागरिकांनी स्थलांतर केले. इतकंच नव्हे तर कहारवाडा, परदेशीपुरा तसेच नाथघाट आणि नागघाट या परिसरामध्ये पाणी पूर्णतः अंशतः आलेलं आहे. या परिसरातील पूर्णपणे व्यवहार ठप्प झालेले आहेत. याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज सकाळी सकाळपासून आम्ही शहरात फिरत आहोत. शहरात फिरत असताना आज दोन लाख साठ हजार क्युसेस पाणी सोडण्यात आलेलं आहे. दोन लाख साठ हजार क्युसेस पाणी सोडल्यानंतर पाणी आज आपल्या राजपूत भवन, कार परदेशपुरा, कारवाडा, जैनपुरा व इतर प्रत्येक भर भरपूर ठिकाणी पाणी घुसलेलं आहे. तर मी फक्त पैठण शहराच्या नागरिकांना एकच विनंती करत आहे की घाबरू नका, सतर्क राहा आणि सावध राहा. कारण की प्रशासकांनी आज प्रभाग क्रमांक सहासाठी परदेशपुरा, जैनपुरा, कारवाड्यासाठी प्रशासकांनी नाथ हायस्कूल येथे सोय केलेली आहे. कोणाला पण काय आवश्यकता असली तर प्रशासक तिथं हाजीर आहे नाथ हायस्कूल त्या ठिकाणी. त्यामुळं पैठण लो पैठण लोक पैठण शहरातली लोकांनी घाबरू नये, सतर्क राहा, सावध राहा.
महत्त्वाचा मुद्दा असा की पैठण शहरामध्ये प्रशासन अलर्ट आहे, परंतु नागरिकांमध्ये एक दहशत निर्माण झालेली आहे की आपल्या घरात किंवा दुकानात पाणी शिरतंय का, परंतु याबाबत प्रशासन अलर्ट असल्याचं दिसत आहे की नाही, याबाबत आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, प्रशासक अलर्ट आहे, ऑल पूर्ण ठिकाणी प्रशासक फिरत आहे. कारण की आम्ही सकाळपासून प्रशासक सोबतच फिरत राहो. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक वार्डात, प्रत्येक गल्लीत आम्ही फि फिरू राहिलो. तर प्रशासक जितकी मदत करता येईल तितकी मदत करू राहिलेले. तसंच आपलं पण काम आहे, आपण पण सतर्क राहावं आणि स्वतःची खबरदारी स्वतः घ्यावं, हीच विनंती करण्यात येईल.
शेवटचं आपण जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला फक्त हेच आव्हान करणारे, जे प्रशासक प्रशासकाला मदत करा. प्रशासकाने जे जे ठिकाण दिलेले आहे त्या त्या ठिकाणी तुम्ही राहायला जा आणि फक्त तुम्ही स्वतःहून सतर्क राहा, सावध राहा. काय अडचण आली तर प्रशासकांना कळवा या तिथल्या स्थानिक लोकांना सांगावं, हीच विनंती करण्यात येईल.
आपले खूप खूप आभार, धन्यवाद. आपण
खूप खूप धन्यवाद.